महिला व बाल रुग्णालयात आरोग्याच्या सर्व सुविधा पुरविणार पालकमंत्री दादाजी भुसे. मालेगाव येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालयाचे लोकार्पण. मालेगाव शहरातील कॅम्प भागात महिला व बालकांसाठी शंभर खाटांचे रुग्णालय सुरू करण्यात आले आहे. या रुग्णालयात महिला आणि बारा वर्षापर्यंतच्या सर्व बालकांवर अत्याधुनिक पद्धतीने उपचार केले जातील. त्यासाठी आवश्यक उपाययोजना केल्या जातील, असे प्रतिपादन नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांनी केले. शंभर खाटांच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालयाचा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरू निवृत्त लेफ्टनंट जनरल डॉक्टर माधुरी कानिटकर, मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त रवींद्र जाधव, मुख्यमंत्री जनकल्याण विभागाच्या समन्वयक डॉक्टर ज्योती वाघमारे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे आदी उपस्थित होते. पालकमंत्री श्री भुसे म्हणाले की मालेगाव शहरासाठी सुरुवातीला चाळीस खाटांचे रुग्णालय सुरू करण्यात आले. पुढे त्याची क्षमता शंभर खाटांपर्यंत वाढविण्यात आली. या रुग्णालयासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सार्वजनिक आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांनी सर्वतोपरी सहकार्य केले. नव्याने सुरू केलेल्या रुग्णालयात महिला आणि बालकांवरील उपचारासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या जातील. या रुग्णालयात विविध सुविधा पुरवीत दरमहा आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात येईल. रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांसाठी शिवभोजन व्यवस्था करण्यात आली आहे. रुग्णालयाची शिस्त आणि स्वच्छता प्रत्येकाने पाळली पाहिजे. रुग्णालयात सीसीटीव्ही कार्यान्वित करण्यात आली आहे. तसेच पोलीस चौकी उभारण्यात येईल, असेही पालकमंत्री श्री भुसे यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.